श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या घराचे जसे फॅमिली डॉक्टर असतात, अगदी तशीच आपली कुलस्वामिनी आपली आई असते, जिला आपली नस आणि नस माहिती असते. त्यामुळे तिचे पूजन सर्वार्थाने शुभच असते. कुलदेवता म्हणजे कुटुंब देवता किंवा कुळदेवता. तर कुलदेवीचा अर्थ कुटुंबदेवी किंवा कुळदेवी असा होतो. या देवतांचे आशीर्वाद, संरक्षण आणि दिशा मिळवण्यासाठी त्यांची पूजा केली जाते, कारण ते कौटुंबिक वंशाचे पालन आणि संरक्षण म्हणून पूजनीय आहे. हिंदू संस्कृतीत कुलदेवता किंवा कुलदेवीला अत्यंत महत्त्व आहे. ते त्यांचे पालक आणि संरक्षक आहेत आणि ते नकारात्मक शक्ती आणि वाईटांपासून संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करतात. लोक कौटुंबिक वंशाच्या वाढीसाठी, सुख समृद्धीसाठी आणि कल्याणासाठी आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या कुलदेवीची किंवा कुलदेवतेची पूजा करतात. इष्ट देवता म्हणजे ज्या देवाची तुम्ही सर्वाधिक पूजा करता. कुलदेवता म्हणजे जे देव ज्यांची तुम्ही पिढ्याने पिढ्या तुमच्या कुटुंबांकडून पूजा करता ते तुमचे कुलदैवत. तर ज्यावेळी आपल्याला आपले कुलदैवत माहीत नाही अशा वेळेस आपण काय करावं असा बऱ्याच लोकांचा मला प्रश्न आला. तर अशा वेळेस आपण आपली महाराष्ट्राची आराध्य देवता आई तुळजाभवानी याची पूजा करावी. त्याचप्रमाणे जेजुरीचा खंडोबा किंवा पालीचा खंडोबा, तर तुम्ही तुमची कुलदेवता म्हणून आई तुळजाभवानी आणि खंडोबा यांची पूजा करू शकता तुमची कुलस्वामिनी किंवा कुलदैवत म्हणून. किंवा तुम्हाला तुमची कुलस्वामिनी जाणून घ्यायची आहे तर मी तुम्हाला दोन उपाय सांगते, ते तुम्ही करून पहा. तुम्हाला एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ त्याच्यावर थोडासा कापूर ठेवून तो कापूर त्या नारळावर जाळायचा आहे. शेंडी देवाकडे असली पाहिजे. एक छोटा पाट घ्यावा, त्याच्यावर नारळ ठेवावा, शेंडी देवाकडे आणि त्यावर तो कापूर जाळायचा आहे सकाळ आणि संध्याकाळ. आणि तो कापूर जळेपर्यंत देवाला नमस्कार करून डोळे मिटून देवाचं स्मरण करायचं आणि देवाला मनोमन सांगायचं आहे की माझी जी कोणी कुलदैवत आणि कुलदेवी आहे ती माझ्या समोर येऊ दे. असं सात सात आणि सात असं तीनदा करायचंय. पहिले सात दिवस एक नारळ, दुसरे सात दिवस दुसरा नारळ आणि तिसरे सात दिवस तिसरा नारळ, असे तीन नारळ तुम्हाला एकवीस दिवसात वापरायचे. यामध्ये जर नारळाला तडा गेला तर तो नारळ विसर्जन करायचा आणि त्याऐवजी दुसरा नवीन नारळ घ्यायचा.
हा झाला एक उपाय. आणि दुसरा उपाय असा की तुम्हाला पाच मंगळवार उपवास करायचा आहे आणि रोज झोपताना एक सुपारी आपल्या उशाखाली घ्यायची आहे आणि ती सुपारी हातात घेऊन मनोमन देवाला सांगायचंय की जी कोणी माझी कुलस्वामिनी असेल किंवा कुलदैवत असेल ते माझ्या स्वप्नात येऊन मला दृष्टांत द्यावा. हे सगळं सत्य घटना आहेत आणि या घटना खरंच घडतात, त्यामुळे तुम्ही हे करून बघा. आणि ती सुपारी आपल्या उशाखाली घेऊन ते झोपायचं आहे आणि असं एकवीस दिवस करायचं आहे. तर हे दोन्ही उपाय, त्यातला तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही करा. त्यामुळे तुम्हाला तुमची कुलदैवत लवकरात लवकर कळेल कोण आहे. या पिरियडमध्ये एक तर तुम्हाला कुठूनही म्हणजे जी तुमची कुलस्वामिनी असेल मग ती महालक्ष्मी असू दे किंवा तुळजाभवानी असू दे किंवा माहूरची देवी असू दे, सप्तशृंगी असू दे, तिथून तुम्हाला एक तर प्रसाद येईल किंवा कोणतरी जाऊन येईल किंवा काहीतरी तुम्हाला संकेत मिळेल की ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की आपली ही देवी आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमची कुलदैवत माहीत नाही तर अशा वेळेस तुम्ही ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे तुम्हाला जरी कुलस्वामिनी माहीत नसली तरी कुलदेवतेचा जप होतो, त्यामुळे तुमच्या कुटुंबाचे संरक्षण होईल, तुमच्या कोणत्याच कामात अडचणी निर्माण होणार नाही. तर हे तुम्ही नक्की करून बघा आणि काय फरक पडतो हे मला मेसेजमध्ये सांगायला मात्र विसरू नका. धन्यवाद. अशाच माहिती ऐकण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.